बैलगाडी चालक मालक एकजुटीचा अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचा गणपती बाप्पा.
नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यातील मोरगाव या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला मोरगाव परिसरामध्ये जी मैदानं आयोजित केली जातात त्या मैदानाचे आयोजक जे आहेत त्यांनी आपल्याला इथं फोन करून मुलाखत अ, देण्यासाठी बोलवले. तर आपल्या समवेत या परिसरातील प्रसिद्ध निकाली पंच नाना गोरडे. नाना नमस्ते.
नमस्ते.
नाना, काय सांगाल, कशासाठी इथं बोलवून घेतलं आणि मुलाखतीचं कारण काय?
अं, काय झालं, रात्री अचानक ग्रुपवरती पडलं, अं, म्हणजे नाही का मॅसेज आला आबांचा की संघटना थांबली.
हं. हां.
आता संघटना थांबली, आम्हाला जसे शब्द म्हणजे ग्रुपवरती वाचलं तसे आम्हाला जुने दिवस आठवले किंवा एक आपल्या बैलगाडी क्षेत्रातला काळा दिवस म्हटलं तरी चालेल कालचा, की संघटना थांबली म्हणले सगळंच थांबलं.
हं. हां. बर. हां.
पण आता मुद्दा असा झाला आहे की आमच्या म्हणजे मोरगाव परिसरामध्ये की आम्ही जवळजवळ एक चार पाच मैदानं पडल्यात आमचे.
हं.
एक परवाचं सहा तारखेला मैदान आहे, दहा तारखेला आमचं कारखेलला एक मैदान आहे, म्हणजे असे एक पंधरा तारखेला सोमेश्वर, म्हणजे आमच्या भागात मैदान पडले.
हं.
आणि ते मैदान असे झाले की आमचे तालुका अध्यक्ष आबा मदने यांच्या सगळ्यांशी विचार विनिमय करून अं, मैदान पडलेली आहेत.
हं. बर.
बरं, आता त्या आयोजकांनी आपल्यावरती विश्वास ठेवून संघटनेच्या नाही का नियमाप्रमाणे सगळं केलेलं आहे.
बर.
बरं, आता संघटना अचानक थांबली, मग ह्याच्यानंतर त्या आयोजकांच्या आम्हाला फोन यायला नक्की करायचं काय आता, की बाबा निकालाचा विषय असन किंवा हे असन, गाडीवाल्यांचा विषय असन, तर अं, एवढा मुद्दा गंभीर झाला हा.
हं. हं. हं.
त्यासाठी आम्ही तुम्हाला बोलवलं की बाबा ह्याच्यावरती पर्याय काय. आमचं सगळ्यांचं मिळून एक असं आव्हान आहे, आबा असतील किंवा जे अं, वरिष्ठ असतील किंवा अं, पैलवान आहेत, दत्ताभाऊ गायकवाड आहेत, मांगडे तात्या आहेत, अं, पुरंदरमधले आहेत, तर ह्यांना असं आव्हान आहे की संघटना थांबणे हा पर्यायच नाही.
हं. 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 बर.
आपण संघटनेत चांगले नियम एकदम अं, व्यवस्थित करून, म्हणजे तालुक्या अं, आमच्या तालुक्यातनं तर पूर्ण सपोर्टच आहे, कारण आपण मैदानं जे घेतलेत ते संघटनेच्या विचारांनीच घेतलेत, एक सुद्धा मैदान.
हं. बर.
तर अं, आपलं असं म्हणणं आहे की बाबा थांबणं हा पर्याय नाही, आपण लवकरात लवकर आम्हाला तर तुम्ही एक हे करा किंवा आम्ही अं, काहीतरी नियोजन करतो, वाटलंच तर आम्ही मोरगावमध्ये मिटिंगचं नियोजन करतो, पण संघटना परत सक्रिय करण्यासाठी काहीतरी करा.
हं. बर. बर. आता जी मैदान होणार आहे त्यासाठी काय आव्हान करताल पदाधिकाऱ्यांना?
पदाधिकाऱ्यांना आता आव्हान असं करतो की आम्ही तर मैदान नाही का, म्हणजे आयो आम्ही म्हणण्यापेक्षा आयोजकांनी आपल्यावरती विश्वास ठेवून मैदान टाकलेत, मग त्यांच्यासाठी काय करायचं की आपल्याला म्हणजे आमचं आव्हान असं आहे की तुम्ही कोण आबा असतील, पैलवान असतील, त्यांना तुम्ही, आमचं असं म्हणणं आहे की आम्हाला सहकार्य करा आणि आमच्या मैदानाला तुम्ही उपस्थित राहा.
हं. बर.
मग तुमची पुढची भूमिका काय असतील आबांच्या संदर्भामध्ये, शेवाळे आबांच्या संदर्भामध्ये?
नाही नाही आम्ही बघणार आहे एक उद्या आम्ही आबांना फोन करणार आहे, नाहीतर आम्ही सगळे आमचे जे आयोजक आहेत ना, आम्ही आबांच्या घरी जाणार आहे, पैलवानच्या इथं जाणार आहे, जे कोण आहेत त्यांना त्यांना सगळं आम्ही वैयक्तिक जाऊन भेटणार आहे.
बर बर
बाबा ह्याच्यामध्ये काय झालंय आता, आम्ही तर पहिल्यापासून संघटनेला जे कोण आहेत म्हणजे आपण नाही का जे कोण आहेत त्यांचा विचार करण्यापेक्षा जे तुमच्यासोबत आहेत त्यांचा विचार केला तर बरं होईल, हे आम्ही आमची भूमिका मांडणार आहे.
हं. आता आपल्या समवेत दुसऱ्या मैदानाचे इथंच अजून एक मैदान होणार आहे सहा तारखेला, त्या मैदानाचे आयोजक आहेत दिनेश भाऊ भोसले. भाऊ नमस्ते, काय सांगाल या मुलाखतीच्या माध्यमातून, काय आव्हान कराल,
नमस्कार तुषार भाऊ, बोला काय म्हणताय?
काय आव्हान करताल पदाधिकाऱ्यांना या मुलाखतीच्या माध्यमातून?
यांना या मुलाखतीतून आम्ही एकच सांगू इच्छितो की लवकरात लवकर संघटनेचा कारभार स्वीकारावा, त्यांना आमची तेवढी एक विनंती आहे.
हं.
नाहीतर आम्ही नाना म्हटले तसं सर्वजण आबांकडे आणि पैलवानांकडे जाणार आहे.
बरं. आता जी मैदानं इथून मागं तुमची झाली ती सगळी अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमाने झाली, जी होत आहेत ती पण अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमाने होत आहेत आणि जी होणार आहेत ती सुद्धा अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानेच होणार का?
शंभर टक्के त्याच नि त्याच नियमाने होणार.
तालुका
आम्ही नाव पण टाकलेलं आहे आणि त्यानुसारच मैदान भरवतो आम्ही, सर्व तेच राहणार.
हं. त्याच नियमाटी सगळं राहणार का? तुम्ही तालुका संघटनेतल्या पदाधिकाऱ्यांना काय आव्हान करताल मैदानांसाठी आगामी?
आगामीमध्ये आता त्यांना सुद्धा आम्ही आमंत्रित करतोय आणि त्यांच्या परमिशननीच आम्ही मैदानं घेतोय.
हं.
आम्ही मैदानं ज्यावेळेस टाकली त्यावेळेस आमची बारामती तालुका संघटना होती, त्यांना विचारात घेऊन मैदानं टाकली होती. आता संघटना थांबली तरी त्यांनी आता बारामती तालुक्यातील पदी पदाधिकाऱ्यांनी यायचं आणि आमचं मैदान व्यवस्थित या ठिकाणी उपस्थित राहून पार पाडून द्यायचं, एवढं त्यांना आम्ही आवाहन करतो.
चालतंय, धन्यवाद.
ते का?
मित्रांनो, आपल्या समवेत मोरगाव येथील प्रसिद्ध जॉकी आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना बारामती तालुक्याच्या चालक संघटनेचे अध्यक्ष संतोष भाऊ आहेत. नमस्ते भाऊ, काय सांगाल तुम्ही जो काल पाहिलं की संघटना थांबली, संघटनेच्या निर्णयासंदर्भात तुमचं काय मत आहे?
हो, नमस्ते. संघटनेशिवाय तर पर्यायच नाही आहे.
हं.
आता जेव्हा संघटना असेल त्यावेळेसच व्यवस्थित मैदान होतील आणि आम्ही आजपर्यंत संघटनेच्या विरोधात कधीच नाही आहे.
बर बर
त्यामुळे आम्ही एकच आवाहन करतो की संघटना ही लवकरच सक्रिय झाली पाहिजे.
काय जुने अनुभव काय सांगाल तुम्ही, जुनी जॉकी?
जुने अनुभव म्हणजे ज्यावेळेस बंदी होते त्यावेळेस आम्ही बारा आंदोलनाला बैल घेऊन गेलतो आम्ही इथनं आत्तापर्यंत.
हां
आणि ज्या दिवशी चालू झालं त्या दिवशी आम्ही स्वतः आबांचा सत्कार इथं मोरगावमध्ये केलेला होता.
बर. आता काय संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना काय आव्हान करताल?
नाही नाही संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना एवढंच आवाहन करतो की लवकरात लवकर सक्रिय झालं पाहिजे. मोरगावमध्ये मैदानालाही तुम्ही यावंच लागते.
यावं लागतं.
मित्रांनो, आपल्या समवेत अखिल भारतीय बैलगाडी संघटना बारामती तालुक्याचे अ, उपाध्यक्ष अभिभया तावरे पाटील आहेत. अभिभया, नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, आता तुम्ही आयोजकांचं म्हणणं ऐकले, आता मुलाखतीमध्ये त्यांनी ज्या प्रतिक्रिया व्यक्त केल्यात त्याच्यावरती तुमचं काय मत आहे?
तुम्हाला सांगतो, या आसपासच्या भागामध्ये सगळी मैदानं पडली होती. अखिल भारतीय बैलगाड्या संघटनेला विचारून, बारामती तालुक्याच्या संघटनेला अख्खं पूर्ण विचारून ही मैदानं सगळी पडलेली आहेत अख्खी.
हां
आणि त्यांनी सहा तारखेच्या मैदानाला इथं यायलाच लागते का आता आम्ही त्यांना विचारून इथं मैदानं टाकलेली आहेत सगळी.
हां बर.
आणि त्यांनी जर असा निर्णय घेतला तर आम्ही कोणाकडे जायचं, आम्ही निर्णय द्यायचा कसा, आणि वरती काय अडचण आली तर आम्ही निर्णय द्यायचा कोणाकडं?
ही सगळी मैदानं अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमाने होणार.
हो हो, कारण की आत्ताच नाही की पूर्वीपासून जेव्हा संघटना सक्रिय झाली अखिल भारतीय बैलगाडा संघटना तेव्हापासून त्यांच्याच नियमाने हे मैदान अख्खे होते आणि त्यांना विचारून ही सगळी मैदान आम्ही टाकतो.
आबांच्या विषयी काय सांगाल, शेवाळे आबांच्या विषयी?
आबांचं तुम्हाला मी सांगतो की मैदान जेव्हापासून सुरू झालं तेव्हा आबांचा सत्कार ह्याच मोरगावच्या चौकात आम्ही पहिल्याच दिवशी आम्ही इथं सत्कार घेतला होता.
हं. बरं, आज मोरगावमध्ये जमलाय, काय सांगाल? जुनी आठवण तुम्ही सांगितली, आता काय सांगाल?
तुम्हाला सांगतो, बंदी बंद मैदान चालू व्हायच्या अगोदर पण बंदीच्या एक पाच सात आठ वर्ष इथं मैदान आम्ही घेत होतो आणि बैलगाड्या शर्यतीची परंपरा आम्ही इथं जोपासलेली. त्याच्यामुळे एकच प्रार्थना करतो मयुरेश्वर चरणी की संघटनेने सक्रिय, अखिल भारतीय बैलगाड्या संघटनेने सक्रिय व्हावं, हीच मयुरेश्वर चरणी प्रार्थना.
आणि मैदानाच्या संदर्भात बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान करताल?
त्यांनी लवकरात लवकर नोंद करावी, कारण की निकाली पंच नाना गुरुडे अखिल भारतीय बैलगाडा संघटनाचे अध्यक्ष बा बाळासाहेब बाबा मदने आणि सगळी संघटना इथे थांबणारच आहे. आम्ही त्यांना विनंती केलेली आहे थांबा म्हणून, आणि नितीन आबा शेवाळे आणि विलास पैलवान आणि बाकीचे सर्व कमिटीला आम्ही इथं बोलावणारच आहे.
बरं, चालतंय, धन्यवाद दादा.
धन्यवाद.